नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी रोज नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा, महाराष्ट्रात जे काही कांदा मार्केट आहे त्या कांदा मार्केटमध्ये महत्त्वाचे कांदा मार्केटवरची आपण आजचा व्हिडिओ टाकला आहे. जे शेतकरी आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट. आता बघा, सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे की कांद्याचे बाजार आजच्या मितीला सहा हजार पार गेलेले आहे. आजची दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कांद्याचे बाजार काय आहे पूर्ण राज्यामध्ये याच्याविषयीचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. सुरुवातीला जी महत्त्वाची बाजारपेठ म्हटली जाते ती पुणा बाजारपेठ. या पुणा बाजारपेठमध्ये आजची कांद्याची एकूण आवक होती दहा हजार सातशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर होते दोन हजार रुपये आणि जास्तीचे दर होते सहा हजार तीनशे रुपये. आता पुण्यामध्ये बघा, एकूण दहा हजार क्विंटल कांदा आवक झालेला आहे. त्याच्यापैकी सर्वात जास्त दर दर आलेला आहे सहा हजार तीनशे. त्याच्यानंतर त्याच्या खालोखाल सगळ्यात मोठी बाजारपेठ म्हटली जाते सोलापूर, इथं सत्तावन्न हजार सहाशे सहासष्ट क्विंटल कांदा आलेला आहे. किमान दर जो आहे सहा हजार सातशे आणि कमीत कमी दर जो आहे तो दोन हजार सहाशे. अशा पद्धतीने कांद्याचे बाजार आहे. त्याच्यानंतर बघा, नाशिकमधली सगळ्यात मोठी बाजारपेठ म्हटली जाते निफाड. या ठिकाणी कांद्याचे बाजार हे जास्तीत जास्त पाच हजार आठशे एकवीस, सरासरी पाच हजार पाचशे आणि जी काही आवक आहे एकशे आठ नग आहे. जी खाद म्हणतो आपण तिला अडीच हजार ते साडेतीन हजार रुपयाचे बाजार मिळालेले आहे. त्याच्यानंतर त्याच्या खालोखाल लासलगाव, लासलगावला जी आवक आहे ही एकशे सहा नग जे बाजार आहे, जास्तीत जास्त सहा हजार एकसष्ट आणि कमीत कमी चार हजार, सरासरी जी आहे पाच हजार आठशे एक्कावन्न. आता जो मार्केटमध्ये कांदा आहे हा सध्या लाल कांदा सगळीकडं उपलब्ध आहे. त्याच्यानंतर पिंपळगाव बसवंत इथं सगळ्यात जास्त महाराष्ट्रातील बाजार आहे, तो बाजार आहे सात हजार रुपये, सरासरी जो आहे पाच हजार आठशे, कमीत कमी तीन हजार नऊशे. एकूण आवक जी आहे चार हजार एकशे पस्तीस क्विंटल आवक आलेली आहे. आता बघा, पिंपळगाव बसवंत हे सगळ्यात जास्त कांदा निर्यात करणारं क्षेत्र आहे. त्याच्यानंतर कळवण, कळवण टेकरे या ठिकाणी सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे इतका बाजार आहे, सरासरी पाच हजार सहाशे ते सहा हजार शंभर. इथं जी एकूण आवक आहे ही दोनशे छत्तीस नग. जर तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.